नमस्कार. आता रिया ही रवीला मेसेज करते. त्यात असं लिहिलेलं असतं की रवी काहीतरी कर, नाहीतर माझे डॅड माझं दुसऱ्याशी कोणाशी तरी लग्न लावून देतील. अरे त्यांनी मला आता कोंडून ठेवलं आहे आणि दोन दिवसांनी माझं लग्न आहे. काय करू मी रवी? काय करायचं आहे ते तूच करू शकतोस रवी, प्लीज यातून मला बाहेर काढ. आता रवीलासुद्धा टेन्शन येतं. रवी म्हणतो, इथे माझ्या घरातले ऐकत नाही आहेत, तिथे रियाच्या घरातले ऐकत नाही आहेत, काय करायचं काय आम्ही? म्हणून रवी एक चिठ्ठी लिहितो आणि त्यात लिहून ठेवतो की मी आत्महत्या करायला जात आहे, मी आत्महत्या करत आहे, मला जगायची अजिबात इच्छा नाही, अशी चिठ्ठी लिहून ठेवतो आणि तो निघून जातो. आता नेमकी मीरा तिथे येते आणि ती चिठ्ठी वाट वाचते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती लगेच सत्याला फोन करून सांगते, झालं तुमच्या मनासारखं, हेच पाहिजे होतं ना तुम्हाला. तेव्हा सत्या म्हणतो, धूमकेतू काय बोलतेस तू, काय झालं तरी काय? तेव्हा मीरा म्हणते, रवी भाऊजी हे आत्महत्या करायला गेले आहेत, ते स्वतःचा जीव संपवत आहेत. ते ऐकून सत्याला धक्का बसतो. सत्या म्हणतो, काही बोलू नकोस धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणते, ही बघा ही चिठ्ठी लिहून ठेवली आहे त्यांनी. आणि सत्या ती चिठ्ठी बघतो आणि त्याला धक्काच बसतो. तो जोरात ओरडतो, रव्या रव्या कुठे आहेस तू, प्लीज रव्या असं करू नकोस, परत ये. आणि तो इकडे तिकडे रवीला शोधायला जातो. आता रवी हा एकटाच रस्त्याने चालत असतो. रस्त्याने तो चालता चालता रस्त्याच्या मध्यभागी येतो. आता समोरून येणारा ट्रक हा रवीला उडवणार, तोच सत्या हा शोधत शोधत तिथे जातो आणि सत्याचा लक्ष जातो. सत्या धावत जाऊन रवीला खे मागे खेचतो आणि रवीला म्हणतो, काय करत होतास रव्या, तुला कळतं की नाही, एवढा जीव स्वस्त झालाय का तुला? एका मुलीसाठी तू असं करणार आहेस, आत्महत्या द्या करायला निघालास? अरे आमचा विचार नाही का आला, बापाचा विचार नाही का आला तुझ्या मनात? तेव्हा रवी जोरजोरात रडतो आणि सत्याला मिठी मारतो आणि म्हणतो, सत्या दादा तूच सांग मी काय करू? अरे मला जर माझं प्रेम मिळत नसेल तर मी जगून काय करू, काय उपयोग आहे माझा?
आता रवीचं म्हणणं सत्याला पटतं.
सत्या म्हणतो, चल मी तुझं आणि रियाचं लग्न लावून द्यायला तयार आहे, त्या ढवळीकरला काय करायचं ते करू दे. तेव्हा रवीला बरं वाटतं. रवी म्हणतो, दादा अरे पण तिला रियाला तिच्या बापाने कोंडून ठेवली आहे, कसं आपण तिला बाहेर काढायचं? तेव्हा सत्या म्हणतो, मी आहे ना, घाबरू नकोस, मी तुझं आणि तिचं लग्न लावून देणार हे नक्की. आता सत्या आणि रवी हे दोघंही ढवळीकरच्या घरी येतात. ते दोघंही लपून लपून घरी येतात आणि सत्या हा रवीला एक कुरिअर बॉयचं कॉस्ट्यूम करायला सांगतो आणि घरात पाठवतो आणि रियाच्या रूमचं कडी उघडायला सांगतो आणि रियाला बाहेर काढतो आणि रियाला हळूच बाहेर घेऊन येतो आणि रियाला तिथून पळवतो. आता सत्या, रवी आणि रिया तिघंही पळत असतात आणि तिघंही कोर्टमध्ये येतात आणि कोर्टमध्ये येऊन स्वतः सत्या त्या दोघांचं लग्न लावतो आणि दोघांनाही घरी घेऊन येतो. आता सत्या रवी आणि रियाला एकत्र बघून निरूपाच्या पायाखालची जमीनच सरकते. निरूपा म्हणते, तू तू इथे परत कशी आलीस?
आणि तुझं लग्न झालं, तू माझ्या मुलाशी लग्न केलंस पळून जाऊन, अगं लाज नाही वाटली तुला? मी तुमचं हे लग्न मान्य करतच नाही. सत्या म्हणतो, निरूपा तुला हे लग्न मान्य करावंच लागेल. आता सत्याने निरूपाला मोठा धक्काच दिलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.